आता तुम्हीच मेहंदी काढायची.
कोण?
म्हणलं गप्प आहे मनोज चरो.
मी आल्यावर द्याला.
तू काल स्वामींना शिरा केला नाही ना तू, मग काल त्या काकूंना सांगितलं शेजारच्या काकू आज डबा भरून मोठा शिरा घेऊन आल्या. बघ कसं असतंय,
काकूला सांगितलं.
अचानकच आली, पहिल्यांदाच आपल्या घरी आल्या त्या आणि शिरा घेऊन आल्या.
बरोबर बरोबर.
म्हणजे स्वामींनी त्यांना सांगितलं शिरा घेऊन या म्हणून.
की मला शिरा घेऊन या.
काल आपण बनवलं नाही ना, मग स्वामी म्हणले थांबा आता मी,
मीच मीच आठवण काढली शिरा करायची ना.
मग स्वामीने आणला की शिरा, मग सगळ्यांना खाऊ घातला आणि खूप मोठा डबा काकू घेऊन आले.
लय भारी होता पण आहे.
हम्म. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींनी बघा कालच आमचं ठरलं होतं ना पूजा, काल ठरलं होतं स्वामींना शिरा करायचा, पण काही कारणास्तव झाला नाही.
हो, ठरलं होतं शिरा बनवायचं.
तर आमच्या शेजारी काकू राहतात, बोल ना.
पहिले सातशे का आठशे करायचे ते ह्याचे.
दादाला विचार ना.
दादाने सांगितलं होतं सातशे आठशे.
सातशे कर.
ते आणि आताचे विकत केले आणि ते पण.
हो कर. तर स्वामींनी बघा कालची इच्छा काकूंकडनं पूर्ण करून घेतली. आज काकू सकाळ सकाळी मोठा शिऱ्याचा डबा भरून शिरा घेऊन आलत्या. तसंच बघा रोहिणी पेढे घेऊन आली स्वामींना. आज स्वामींना पेढेच पेढे, मिठाईच मिठाई झाली बघा. असं असते स्वामींची इच्छा असेल त्याकडेच पूजा स्वामी करून घेतात. का कसं मस्तपैकी पूजा ताई म्हणते तुमची मस्तपैकी स्वामींना शिरा करते, तूप टाकते, काजू बदाम टाकते, पण केला नाही.
हो, घेतात ना.
पण स्वामींनी काकूंकडं आणला आणि खाल्ला. फुल पण टाकलं बघ काकूंचं, ते घेऊन गेल्या. आमचं नाही टाकलं, माझं रोहिणीचं. का ग रोहिणी, आमची नाही फुलं टाकली, काकूंचं पटकन म्हणजे शिरा दिला ना काकूनी.
हो.
असं असते.
एक रोहिणी, हे बघा ही रोहिणी. तुला मनी मॅग्नेट स्टोनचा अनुभव सांग.
हो, मला दुसऱ्याच दिवशीपासून फरक पडलेला आहे.
हिचं पार्लर आहे, हिच्या व्यवसायामध्ये बघा ते मनी मॅग्नेट स्टोन तिने पण आपल्याकडनं घेतलाय. तिचा खूप चांगला बिझनेस होतो रोहिणीचा. श्री स्वामी समर्थ. ए पूजा इकडे बघ, खाली बस.
श्री स्वामी समर्थ.
हे काम राहिले. श्री स्वामी समर्थ.
हो का, ही पूजा ताई होती काल, बघ हिला सांगितलं होतं शिरा कराय.
पॅकिंगचं काम चालू होतं ना, त्यामुळं तिकडे गेलते पॅकिंग करायला. तिथं ऑर्डर जास्त होते ना, त्यामुळं केलंच नाही, शिरा केलाच नाही.
शिरा केला स्वामीने, आणला शिरा, मग आणलाच की शिरा स्वामीने. तुला सांगितलं पूजा तू शिरा खा.
हो, पण स्वामींच्या मनातच होतं त्यांना शिरा खायचा म्हणून. म्हणजे त्यांना कसं का असं नका खायचं होतं, पण त्यांनी खाल्लाच आपला.
मग
म्हणजे त्यांची इच्छा होती, मग त्यांनी सांगितलं होईल का, पण ते काकू आल्या शिरा घेऊन.
हम्म हम्म हम्म.
बोला ना आता काय बोलू.
काय?
झाले, केले मी.
हा तोच तोच. हा
शीतल ते मी दोन्हीचं आता संपून टाकलं तुमचं आणि माझं सगळं. <laughs> म्हणजे हे नाही हो, आपलं जे काय आहे ते.
चला करा काम. तिकडून येऊ का पुसून?
हा स्वच्छ पुसून घे, चमकलं पाहिजे सगळं घर.
बेडरूम येऊ पुसून? हे पुसायचं आणि पहिलं तुमचा आवरा पटकन इथलं बाहेर.
नाही तिकडचं पुसून ये परत. ऐक ना, तिथलं जे कुरिअर आहेत ना ते शुभमला सांगितलं आणून ठेव म्हणा. जा तू सांग, तुझं ऐकतोय.
ते नाही का सर मला ओरडते, म्हणते त्याला काला काम सांगायला.
ऐकतोय नाही ओरडत त्याला, नाही तो ऐकतो त्याला मग सगळे कुरिअर इथं बाहेर आणून ठेव, ऐकतोय तो, जा. हो का, ही रोहिणी ताई आहे, स्वामींना सारखी पेढे बिडे घेऊन येऊन मस्का लावते, माझी इच्छा पूर्ण करा, माझी इच्छा पूर्ण करा. आणि
नाही हो स्वामी, मी तुमच्यापाशी कधी काही इच्छा मागत नाही. माझा आहे तो दिवस फक्त आनंदात जाऊ द्या फक्त बस.
आज मागितली बघा. आणि आज स्वामींशी बोलताना बघा मला स्वामींनी सांगितलं हिने काय काय मागितलं. हिने नाही सांगितलं मला, स्वामींनी सांगितलं बघा. अशी करते, मला सांगत नाही.
तेच घेऊन येणार बघा तुम्ही.
स्वामी हिने काढले तोरण, मी नाही काढलेला. रोहिणीला तुम्ही सांगा, मी नाही काढलं. हा
स्वामी, मी नवीन तुमच्यासाठी उद्या तोरण घेऊन येते.
हम्म स्वामी हिने काढून घेतले तुमचं तोरण बघ.
आजच मी दुकानात शोधाय जाणार स्वामी तुमच्यासाठी तोरण. मी काढलंय ना, दादांनी सांगितलं होतं म्हणून काढलं.
शिजून काय झालं?
लाजते.
असं करून बघत मला काय बघतोय रे.
सगळ्यांना स्टोन मिळेल, सगळ्यांना पूजा साहित्य मिळेल. थोडंसं थांबा, कारण प्रकट दिन गुढीपाडव्यामुळे भर भरपूर ताईंचं बुकिंग आहे. अगोदर त्यांची ऑर्डर पोहोचवणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तुमची सुद्धा ऑर्डर मिळेल. आता ही रोहिणी सुद्धा पॅकिंगचं काम करणार आहे बघा, एक सेवा म्हणून स्वामींचा. तिने पार्लर आता बंद ठेवलं, इकडे आली आहे बघा आपल्याकडं.
नाही हो, मी फक्त स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आली आहे.
नाही नाही, तू जायचं नाही आज. हा, नाही जायचं.
आता मला माझ्या पोराला सोडायचंय पेपरसाठी.
स्वामींची सेवा करा नको का? कोण काम करल?
स्वामी तुमची सेवा मी करते ना हो.
काय करते सेवा?
मी उद्या तुम्हाला हे घेऊन येते ना तोरण छान.
हा, तोरण आज शोधायला लावा स्वामी तिला.
आज मी शोधणार स्वामी, बघा तोरणच आणणार तुम्हाला उद्या सकाळी लवकर घेऊन येणार.
बोलते.
हम्म.
हा
काय नाही, बोला बोला. मला आज बोलता येत नाही.
तिला भारी
झालं बोल.
स्वामी उद्या तोरण आणणार आहे मी, बघा बघा.
स्वामी खूप गोड. हे बघा स्वामी, स्वामींचं तोरण काढले बघा. एका ताईने द्यायचं होतं आणि रोहिणी ताईने आपल्या स्वामींचं तोरण काढलं, तर स्वामी लई चिडले तुझ्यावर.
स्वामी उद्या मी तोरण घेऊन येते, चालली मी, बाय.
Bye bye. स्वामी फुल दे की तिला. नाही देत स्वामी फुल.
मीच घेऊन जाणार आहे स्वामी कसलं फुल तुम्ही.
घे. द्या, नाही राहू दे.
आई
हो, सगळीच दिली, घेऊन जा, सगळीच घेऊन जा.
स्वामी चला, लयच फुलं दिली तुम्हाला, चालली घेऊन चालली.
सगळीच घेऊन जा. सगळीच फुलं दिली, जा घेऊन.
देऊन टाकली.
सगळेच फुलं दिले स्वामींनी मला, मी घेऊन चालली रागा रागाने, ते देत नव्हते म्हणून एक फुल, ते सगळेच पडले.
एक सगळेच दिले.
तोरण द्यायले, तोरण आणायला ना तुम्ही.
स्वामी उद्या तोरण आणणार आहे.
बघ की.
स्वामी किती हो तुम्ही मला किती उशीर बसवलं होतं तुम्ही, हा मी किती वाट बघत होते, तोरण आणणार म्हणलं की लगेच हे केलं.
सगळे फुलं घेऊन जातो रोहिणी, म्हणजे काहीतरी आणणार ना तू आम्हाला.
हम्म
हं. सगळेच दिले तुला फुलं, बघ रोहिणी.
चालली मी स्वामी आता. श्री स्वामी समर्थ.
चालले ना, येते म्हणा मग.
येते स्वामी मी उद्या तुम्हाला तोरण घेऊन.
येते मग. पेढे आणले स्वामी, खाऊन घ्या. श्री स्वामी समर्थ ताई.
चला येऊ, येऊ शीतलताई मी.
हो हो, स्वामींचं दर्शन देण्यासाठी मी लाईव्ह घेतला होता तुम्हा सर्वांना. आज स्वामींनी बघा छान असा हार वगैरे घातलाय. आज एकादस आहे स्वामींची छान. आज स्वामींना खूप हा तुझे तुपाचे डब्बे घेतले ना.
मी पिशवी घेऊन आलते इथं माझी इथं हे. हम्म चला मी माझ्या घरी लावणार आहे, नाहीतर
एकशे आठ कुठं लावणार आहेस? प्रकट दिन निमित्त हिने एकशे आठ दिवे हिच्या घरी लावणार आहे बरं का. ही खूप मोठी शॉपिंग केली बघा. एकशे आठ दिवे, अं, भीमसेन कापूर, गोमूत्र, बरंच काही घेतले.
गोमूत्र,
आता ही सेवेत आली.
वस्त्र घेतलेत
वस्त्र घेतलेत अजून स्वामींना.
श्री स्वामी समर्थ, परत ते अं, धूप कांड्या.
धूपकांड्या घेतल्यात. आता रोहिणीच्या घरी प्रकट दिन आणि आपल्या घरी पण येणार आहे बरं का ती प्रकट दिन दिवशी.
हो
अं, तिच्या ती स्वयंपाक करणार आहे. आपण सगळ्यांना जेवाय बोलणार आहे जवळच्या सगळ्या अं, सेवेकरांना. ती म्हणली मसाले भात छान करते. मग स्वामी आता तू म्हणली स्वामींसमोर.
हो मी म्हणले ना मी करणार ना उद्या.
हां, स्वामींसमोर म्हणली तू. मग स्वामींसमोर म्हणली म्हणा द्यायला पाहिजे की नाही मसाले भात.
हो हो मी माझ्या घरी करून आले, तुम्ही काय एवढं टेन्शन घेताय. चला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला आता तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
चला मी पुलाव करून घेऊन येते प्रगट दिन दिवशी.
पुलाव सगळ्यांना पुरला एवढा घेऊन यायचं, इशील एवढा डबा डबा घेऊन.
नाही नाही किती आणू खरं का?
पाच किलोचा आण.
बर चला बाय शीतलताई.
हां,
बाय.
मस्त गॅस.